घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकतीस मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे मालती चिडलेली असते आणि शर्वरी, तू माझा विश्वासघात केलास, आता या सगळ्यामध्ये मला काही बोलायचं नाहीये आणि ही मुलगी ही मुलगी इथे काय करते, हिला आत्ताच्या आत्ता पोलिसात द्या असं म्हणत चिडलेली मालती खूप रागारागात तिला आता पोलिसात द्यायला सांगत असताना इकडे आता ऋषिकेश म्हणतो, थांबा मालती काकू, हिने हे सगळं का केलंय, कुणाच्या सांगण्यावरून केलंय हे आपल्याला कळलंच पाहिजे. आपल्या घरातली बातमी हिला कशी काय समजली, ही या सगळ्यामध्ये हे सगळं करायला कशी काय तयार झाली, हे सगळं जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण आता गप्प बसायचं नाहीये असं म्हणत इकडे आता चिडलेला ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता तिला बोलतो, बोल लवकरात लवकर सांग, तुला हे करायला कुणी सांगितलं. मग सुमित्रा चिडते आणि बोलते, आत्ताच्या आत्ता हे सगळं सत्य तू सांगतेस की तुला पोलिसात देऊ? ज्योतिका हात जोडायला लागते, नाही नाही मला पोलिसात देऊ नका. त्यावरती मग आता ऐश्वर्या गडबडते, हिने जर का सत्य सांगितलं तर आपलं काही खरं नाही हे ऐश्वर्याला चांगलंच माहिती असतं आणि त्यामुळे ऐश्वर्या आता तिच्याकडे पाहायला लागते आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, ही बोलते की नाही बोलते, ऋषिकेश तू एक काम कर, पोलिसांना बोलव असं म्हटल्यावरती मग ज्योतिका चांगलीच घाबरते, हातापाया पडायला लागते, नाही नाही मी खरंच खरं खरं सांगते, हे मी सगळं का करू, मला तुमच्या घरातल्या गोष्टी कशा माहिती असतील, हे करायला मला भाग पाडण्यात आलं होतं. यावरती जानकी म्हणते, बोल लवकर, कोणी तुला भाग पाडलं हे सगळं करायला? त्यावरती आता ज्योतिका काही सांगणार तोपर्यंत जा इकडे आता ऐश्वर्याच्या प्लॅननुसार दिव्यांच्या घरामधले लाईट्स ऑफ होतात आणि लाईट्स ऑफ झाल्यावरती मग आता ऐश्वर्याचा खरा पुढचा प्लॅन चालू होतो. हा प्लॅन असतो ज्योतिकाला तिकडून पळवण्याचा. ज्यावेळेला ज्योतिका ऐश्वर्याचं नाव आता घेणार तितक्यात लाईट गेली, सगळीकडे अंधार होतो आणि लाईट का गेली, लाईट का गेली, सगळेजण लाईट्सच्या तिकडे पळायला लागतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋषिकेश बाहेर येतो. बाहेर येऊन पाहतो तर काय, कोणीतरी स्विच ऑफ केलेला असतो. मग ऋषिकेश तो स्विच ऑन करतो आणि हे सगळं मुद्दाम कोणी का बरं केलेलं असेल हे काही कळत नसतं. त्यानंतर लाईट्स येतात, पण बाजूबाजूला जेव्हा पाहिलं जातं त्यावेळेला ज्योतिका तिकडून पळून गेलेली असते. ज्योतिका कुठे गेली, ज्योतिका कुठे गेली, जानकी या सगळ्यामध्ये आता इकडे बोलायला लागते तोपर्यंत ज्योतिका तिकडून पसार झालेली असते. मग आता ऋषिकेश येतो आणि तो म्हणाला, तू जानकी ज्योतिका कुठे आहे? यावरती जानकी सांगते, अंधाराचा फायदा घेऊन ज्योतिका पळालेली आहे. मग धावत पळत सगळेजण आता ज्योतिकाला शोधण्यासाठी बाहेर येतात. ऋषिकेश जानकी एक व्हॅन जात असते, त्या व्हॅनचा पाठलाग करतात. आत्ता इथून जाण्यासाठी फक्त ही एक व्हॅनच आहे, याच व्हॅनने तिला पळवलेलं असणार आहे किंवा या व्हॅनमध्ये बसूनच ती पळून गेलेली आहे. आपल्याला पाठलाग करून तिला शोधायला पाहिजे असं म्हणत दोघंजणं धावत पळत त्या व्हॅनच्या दिशेने ज्या वेळेला येतात त्यावेळेला ऑलरेडी ती व्हॅन पळून गेलेली असते. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश म्हणतो, काहीच कळत नाहीये, लाईटसुद्धा मुद्दाम घालवल्या होत्या, तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये आता लाईटचा स्विच कोणीतरी बंद करून ठेवला होता आणि हा स्विच बंद केल्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये कोणीतरी हे सगळं मुद्दाम करते. आपल्याला लवकरात लवकर सत्य शोधून काढायलाच पाहिजे. इकडे सगळेच जण अस्वस्थ असताना मालती सांगते, ठीक आहे विक्रांत, मी घरी चाललेली आहे, तू सुद्धा आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत घरी चल असं म्हणत ती रागारागात आता जात असताना सुमित्रा तिचे हात धरते, पाया पडते, असं करू नका, आमच्या सरूकडून चूक झाली, पण या सगळ्याची तिला इतकी मोठी शिक्षा देऊ नका असं म्हणत ती हातापाया पडत असताना मालती म्हणते, बास झालं, आता मी माझी फसवणूक करून घेणार नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी एक क्षणसुद्धा इथे थांबणार नाही असं म्हणत ती या सगळ्यामध्ये तिथून निघून जाते. निघताना जानकी तिला रस्त्यात भेटते, जानकीला धक्का देऊन ती निघून जाते. तोपर्यंत विक्रांत आता म्हणायला लागतो की ठीक आहे, आई एकटीच गेलेली आहे ना, मला तिच्या मागे आता जायला पाहिजे असं म्हणत विक्रांत निघणार आणि शरू तू इथेच थांब, नंतर मी तुला घेईन असं म्हणायला लागतो. शर्वरी म्हणते, नाही, माझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे ना, तर आता मी इकडे थांबत नाहीये, मी पण तुझ्यासोबत येते विक्रांत, चल आईंना मनवूया असं म्हणत शर्वरी या सगळ्यामध्ये आता तिकडे थांबण्यासाठी तयार नसते. पण त्याच वेळेला मग आता लगेचच ती मा सुमित्राकडे येते आणि सुमित्राला म्हणते, खरंच माझं चुकलं, तुमच्या सगळ्यांची मी ऐकायला पाहिजे होतं, पण मी तुम्हा सगळ्यांचं ऐकलं नाही आणि या सगळ्यामध्ये माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. ती जानकीकडे येते आणि जानकी वहिनी, तू तर मला परोपरीने समजवून सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, तू या सगळ्यामध्ये मला आता बोलत होतीस की काहीही झालं तरीसुद्धा ही मुलगी फ्रॉड आहे, ती तुला धोका देऊ शकते, पण मी मी या सगळ्यामध्ये काहीच ऐकलं नाही, मी तुझं ऐकलं नाही आणि तुझं न ऐकल्यामुळे मला ही शिक्षा मिळालेली आहे असं म्हणत ती जानकीची सुद्धा आता माफी मागायला लागते. त्यानंतर जानकी तिला समजवते, शरुवंश काळजी घ्या तुम्ही स्वतःची. यावरती जानकी म्हणते, आईंना इतकं दुःख झालंय, मला कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये मी आता त्यांना कशा पद्धतीने समजवू. यावरती जानकी तिला समजवते, सगळं काही ठीक होईल, तुम्ही स्वतःची आणि आईंची काळजी घ्या असं म्हणत ती आता जानकी शर्वरीला समजवते. मग शर्वरी मालतीच्या दिशेने जाते. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या विचार करते, नशीब नशीब गोष्ट झाली की या सगळ्यामध्ये आता ही प्रत्येक वेळेला मला अडकायला नाही पडलं, ही ज्योतिका इकडून निघून गेली, हे मात्र बरं झालेलं आहे असं म्हणत ऐश्वर्या खूपच खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता सगळेच जण विचार करायला लागतात की नक्की आता ही ज्योतिका कोण होती आणि ज्योतिकाला कुणी पळवून नेलं. त्यानंतर विक्रांतला जानकी सांगायला लागते, शरुवंशांची काळजी घ्या, त्यांची मनस्थिती खूप विचित्र आहे असं म्हणत आता इकडे शरूची काळजी घ्यायला जानकी सांगते आणि ती नंतर सुमित्राकडे येते. आई, मला माहिती आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, मी या सगळ्यामध्ये चुकले, मी तुम्हाला घरच्यांना विश्वासात घेत आता सगळं सत्य सांगायला पाहिजे होतं. शरुवंशांच्या इतकं दोषी मी आहे, पण ज्या वेळेला मला जे योग्य वाटलं तेच मी केलं. म्हणजे खरं सांगू का तर मला त्यावेळेला शरुवंशांची तब्येत जास्त महत्त्वाची वाटली. काहीही झालं तरीसुद्धा शरुवंश आपला जीव द्यायला निघाल्या होत्या आणि मला त्यांचा जीव जास्त मोलाचा वाटला आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलं. माझ्याकडून चूक घडलेली आहे, माफी मागण्याचा खरं तर मला काही अधिकार नाही आहे, पण खरंच मला तुम्ही मोठ्या मनाने माफ करा. माझ्या मनात कोणतंही क गी कपट गिल्ट असं काहीही नव्हतं. मी या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त शरुवंशांची मदत करत होते, त्यांना या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढत होते. त्यांनी ज्यावेळेला मला जीवाची धमकी दिली त्यावेळेला मी खूप घाबरले आणि काहीही झालं तरी शरुवंशांना वाचवायचं हा मी निश्चय केला. माझी फक्त इतकीच चुकी आहे असं म्हणत जानकी सगळ्यांची माफी मागते. पण सुमित्रा किंवा नानासाहेब या सगळ्या धक्क्यातून अजून बाहेर आलेले नसतात, त्यामुळे कुणीही या सगळ्यामध्ये आता काही बोलायला मागत नसतं. तोपर्यंत ज्योतिकाला ऐश्वर्याच्या गुंडांनी पळवून आणलेलं असतं. ज्योतिकाला ज्या वेळेला ऐश्वर्याचे गुंड पळवून आणतात त्यावेळेला ती सांगत असते, कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही आणि का या सगळ्यामध्ये मला आता इकडे आणलेलं आहेत, मला सोडा, आत्ताच्या आत्ता मला इकडून सोडा असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती आरडाओरडा करायला लागते आणि मी आत्ताच्या आत्ता माणसांना बोलवेन आणि तुम्हाला अटक करायला लावेन असं सुद्धा म्हणते. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, तू आम्हाला अटक करायला लावणार का, लाव लाव, जे काही आहे ना ते आत्ता आरडाओरडा कर, इथे येऊ दे सगळ्या लोकांना, लोक इकडे जमली ना की मग बघू काय करायचं ते असं म्हणत ते सुद्धा आता ज्योतिकावरती उलटे फिरतात. काहीही झालं तरी सुद्धा तू कुणालाही बोलव, आम्ही तुला काहीही घाबरत नाही असं म्हणायला लागतात. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, असं काय करताय, कोण आहात तुम्ही, मला इकडे का आणण्यात आलेलं आहे, मला सांगाल का असं म्हणत ती या सगळ्यामध्ये हे विचारत असताना लगेचच तो माणूस ऐश्वर्याला कॉल लावतो. हां ताई, बोला तिच्याशी, इकडे आहे ती आणलेली असं म्हणत मग मात्र तो आता ऐश्वर्याला कॉल देतो. ऐश्वर्याला कॉल दिल्यावर ती म्हणते, काय गं मूर्ख मुली, तुला आता पैशांची इतकी काही मी हे सगळी केली, तुला या पैशांची मी आता इतकं हे केलं आणि हे पैसे तुला इतके देऊन सुद्धा तू या सगळ्यामध्ये आता हे करत बसलीस, अगं तुझ्या नरड्यामध्ये किती पैसे कोंबले असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, अहो ताई असं काय करताय, मला या सगळ्यामध्ये आता किती मोठा त्रास झाला तुम्हाला काय सांगू, खूप काही गोष्टी अशा घडल्या ना त्यामुळे मला खूप त्रास झाला. असं म्हटल्यावरती ती सांगते, अगं तुला कसला त्रास झाला, त्रास तर मला झालेला आहे, मला या सगळ्यामध्ये आता तू अडकवलं असतंस ना. यावरती ती म्हणते, मग मी काय करू शकत होते, मी या सगळ्यामध्ये तिकडे अशी काही अडकले की माझ्यापुढे काहीही बोलायला चान्सच नव्हता, माझ्यापुढे काहीही ठेवलं गेलं नव्हतं बोलण्यासाठी. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ आत्ता एक काम करायचं की या सगळ्यामध्ये आता मुळशीतून डायरेक्ट गायब व्हायचं, काहीही झालं तरी पुन्हा जर का तू मुळशीत दिसतीस ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता तिला डायरेक्ट मुळशीमधून जायला सांगत असते. त्यावेळेला ती सांगते, हो हो पण ताई एक काम कराल का, मला थोडेसे पैसे तुम्ही देऊ शकाल का? यावरती आता ऐश्वर्या चिडते. ऐश्वर्या चिडते, ए मूर्खबाई, तुला काही लाज लज्जा शरम आहे की नाही? म्हणजे आता किती काही झालं तरी या सगळ्यामध्ये आता इतके पैसे तुझ्या नरडीत ओतल्यावरती अजून तुला पैसे ओतण्याची काय गरज पडली? मला मला तर कळतच नाहीये तुझी हिंमत कशी झाली हे इतके पैसे मागण्याची. असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते, नाही पण मी इकडे एकटीच आहे ना, जर इकडून निघून गेले तर मला पैशांची गरज पडेल. यावरती ती म्हणते, तुझी पैशांची गरज ऑलरेडी भागलेली आहे, तू आत्ताच्या आत्ता जर का इथून निघून नाही ना गेलीस तर तुला या सगळ्यामध्ये मी ना धडा शिकवेन, कळतंय? लाज नाही वाटत, कंबरड्यात लाज घालून तुला इकडून उडवून टाकेन. असं म्हणत ऐश्वर्या तिला नको नको ते बरंच काही बोलत असते आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा हे असं सुद्धा सांगत असते. बरं हे सगळं चालू असताना मग आता ती सांगते, ठीक आहे पण हे गुंडबिंड माझ्या मागे काही पाठवू नका, मला आत्ताच्या आत्ता इथून निघून जाऊ दे. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या सांगितल्याप्रमाणे ती सांगते, मी तुम्हाला दिसणार सुद्धा नाही, मला आत्ताच्या आत्ता इथून निघून जाऊ दे, मी तुम्हाला माझं तोंड दाखवायला पण परत येणार नाही. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या गुंडांना सांगते, ठीक आहे या सगळ्यामध्ये हिला आता निघून जाऊ दे. असं म्हणत ऐश्वर्याचे गुंड आता तिला तिकडून पाठवायला तयार होतात आणि पुन्हा मुळशीत दिसणार नाही या अटीवरती तिला आता सोडून देतात. हे सगळं चालू असताना ऐश्वर्या फोनवरती येऊन आता बाहेर बोलत असते. त्यावेळेला जानकी तिच्या पाठोपाठ येते आणि तोपर्यंत ऐश्वर्याला ती रंगेहात बोलताना पकडते. ऐश्वर्या फोन ठेवून ज्या वेळेला घरामध्ये उलट्या पावली वळत असते, जानकी तिचा हात धरते, थांब थांब थांब, चाललीस तरी कुठे, असं म्हणत तिला आता गच्च पकडून ठेवते. यावरती ऐश्वर्या म्हणते, माझा हात सोड, मी काय केलंय? यावरती जानकी म्हणते, तू काय केलंयस आणि काय नाही या गोष्टी तुला आता सगळ्या सगळ्या नीट समजायला पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आपल्याला सीन दाखवला जातो विक्रांतच्या घरचा. विक्रांतच्या घरी चिडलेली असते ती म्हणजे मालती. चिडलेली मालती रागारागामध्ये आता काहीही करून या सगळ्यामध्ये आता घर सोडून जायला निघालेली असते.
ज्या वेळेला मालती घर सोडून जायला निघते त्यावेळेला विक्रांत तिला समजवत असतो की आई आई असं करू नकोस ना, आई ऐक ना, आई नको ना जाऊस. यावरती ती म्हणते का, माझी बदनामी तर करून झालेलीच आहे ना, म्हणजे आता मी किती वाईट सासू आहे, मी कशी तुम्हाला छळते, कशी शरूला छळते हे तर शरूने सगळ्यांना सांगूनच टाकलेलं आहे. मग आत्ता मी इकडे थांबून काय करू? काहीही गरज नाही आहे, मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून इकडून निघून चाललेली आहे. असं म्हटल्यावर ती विक्रांत म्हणतो अगं आई ऐक तरी. यावरती ती सांगते काही नाही, मी काय अपेक्षा केली होती, मी काय अपेक्षा केली होती तर एका नातवाची जी सगळ्यांची असते. यावरती शर्वरी म्हणते खरंच मला माफ करा, मी या सगळ्यामध्ये मला जी काही एक आशा दिसली ना या आशेवरती चालत राहिले. मला कळलं नाही की मी ही आशा जी काही धरलेली आहे ती आशा कदाचित चुकीची असेल, पण या सगळ्यामध्ये आता मी खरंच खूप चुकीची वागले असेल, पण मी एका आशेवरती जगत होते. यावरती ती सांगते अगं पण ही आशा खोटी होती ना, खोट्या आशेवरती जगण्यामध्ये काय अर्थ आहे, तू खूप खोटेपणा केला शरू, मी तुला कधीच माफ करू शकत नाही. असं म्हणत चिडलेली आता इकडे मालती तिला माफ करायला तयार नसते, पण त्यावरती आता इकडे मालती सांगते विक्रांत मी काय अपेक्षा केली होती, मी सुद्धा हिच्यासारखी आशाच तर ठेवली होती ना की माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये एक नातवंड खेळेल, ते नातवंड मला आजी म्हणेल, दुडूदुडू इकडून तिकडून धावेल, पण पण हिने काय केलं? खरं सांगू का विक्रांत, तर या सगळ्यामध्ये मी ज्या वेळेला कोल्हापूरला गेले होते, कोल्हापूरच्या मठामधून ज्या वेळेला मी बाहेर पडले ना, एक दिव्य साधू मला भेटले होते आणि ते दिव्य साधू मला आता म्हटले होते की माझ्याकडे पाहिलं तर मी त्यांना प्रश्न हाच प्रश्न विचारला होता की माझ्या मुलाला कधी बाळ होईल किंवा माझं मूल माझं नातवंड कधी येईल. यावरती मग आता त्यांनी मला सांगितलं होतं की मालतीताई तुम्हाला या सगळ्यामध्ये आता नातवंड होणार आहे, पण ते नातवंड साधंसुद्धा नाही तर तुमचाच नवरा तुमच्या आता मुलाच्या इकडे जन्माला येणार आहे, तुमचाच नवरा परत तुमच्याकडे येणार आहे आणि तोच तुमच्या घराण्याचा वंशज असणार आहे. आणि मग या आशेपोटी जर का मी राहिले की माझा नवरा किंवा तुझे बाबा या ह्याच्यात परत येतील, तर आता परत आल्यावरती मी या सगळ्यामध्ये काय चुकीची अपेक्षा केली होती सांग? पण या शरूने माझा सगळा विश्वासघात केलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी इथे थांबणार नाही आहे. ज्या घरामध्ये मला आणि माझ्या भावनांना माझ्या स्वप्नांना काडीची किंमत नाही आहे ना, तिथे मी अजिबात थांबणार नाही. असं म्हणत चिडलेली मालती रागारागात घरी आता निघून जाण्यासाठी निघालेली असते, पण तिला दोघंजण थांबवत असतात. शर्वरीकडे तर बोलायला सुद्धा आता काही चान्स नसतो. शर्वरी या सगळ्यामध्ये काही समजवणार बोलणार त्याच्या पलीकडे गेलेली मालती रागारागाने नको नको ते सगळा उद्धार करत असते आणि नको नको ते सगळं बोलून आता इकडे शरू आणि इकडे विक्रांत यांना काही बोलूच देत नसते. आता खबरदार कुणीही मला थांबवण्याचा जर का प्रयत्न केलात ना तर मी अजिबात थांबणार नाही, मी आत्ताच्या आत्ता इथून निघालेली आहे. असं म्हणत चिडचिड करत ती आता बॅग भरते. माझं तिकीट काढ विक्रांत, मी आत्ताच्या आत्ता इथून निघून चालले, या घरात मी राहणार नाही, ज्या घरात किंमत नाही त्या घरात.
मला राहायचंच नाहीये. असं म्हणत चिडलेली मालती रागारागात तिकडून निघून जाते. शर्वरी बिचारी माफी मागते, नका जाऊ आई, खरंच मला माफ करा, खरंच मी चुकले, विनवण्या करतच राहते, पण तिला काही दया येत नाही. ती या सगळ्यामध्ये रागारागात निघून जाते. तोपर्यंत विक्रांत सुद्धा शरूकडे पाहतो. शरू विक्रांतकडे पाहून त्याची सुद्धा माफी मागत असते, पण त्याचा काही उपयोगच होत नसतो. कुणीही शर्वरीवरती विश्वास ठेवायला आता तयार नसतं. इकडे तोपर्यंत जानकी म्हणते, तुला काय वाटलं, मांजर डोळे मिटून दूध पित असेल तर काही सत्य कळत नाहीये का? मांजर डोळे मिटून दूध पिते पण जगाला सत्य कळत असतं. अचानक लाईट जाणं, अचानक ज्योतिका तिकडून पळून जाणं हे काही साधंसुधं लक्षण नाहीये. आम्हाला माहिती आहे ना कुणी केलंय आणि काय केलंय हे सगळं. कसं आहे, मुळातच शर्वरी वंसंना बाळ हवं होतं आणि त्यासाठी आम्ही देवळात उपवास करायला जाणार होतो. हे कुणाला माहिती होतं? हे फक्त घरच्यांनाच माहिती होतं ना. मग हे घरच्यांना माहिती होतं ते हे बाहेर कसं पडलं? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, मला जाऊ दे, मला इथे तुझ्याशी बोलण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. यावरती आता चिडलेली जानकी सांगते, अच्छा तुला आता जाण्याची घाई आहे का? यावरती ती सांगते, तुला काय, मी हे सगळं केलं का? मी हे काहीही केलेलं नाहीये, तू माझ्यावरती उगाचच आरोप लावू नको. ती इकडून निघून गेलेली आहे, ती बोलली का की मी हे सगळं केले? नाही ना, मग माझ्यावरती कसा काय आरोप लावू शकतेस तू? त्यावरती जानकी म्हणते, तेच तर, तिला इथून पळवायला हे करण्यासाठी कुणी मदत केली हे न कळण्याइतकी मी काही मूर्ख नाहीये. हे बघ, या घरात महाभारत करण्याचा तुझा जो काही हेतू आहे ना, हा हेतू मी कधीही सफल होऊ देणार नाहीये. काहीही झालं तरी या घराचं महाभारत मी होऊ देणार नाहीये. बस झालं, तू आत्ता कितीही नाटकं करण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुला रंगे हात पकडत या सगळ्यांच्या समोर आता जोपर्यंत एक्सपोज करत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. ऐश्वर्या म्हणते, गप ग, मी याच्यामध्ये काही केलेलं नाहीयेस. तू त्या शरूची साथ दिलीस आणि तिला त्या ज्योतिकाच्या पर्यंत पोहोचवलंस. तू या सगळ्यामध्ये दोषी आहेस. तू तुझं बघ, माझं काय चाललंय तुला. यावरती जानकी म्हणते, अगं मी चुकले, पण हा ट्रॅप रचण्याचा ज्याने कोणी प्रयत्न केला ना त्याला काही मी सोडेन असं वाटत नाहीये. काहीही झालं तरी ज्याने हा ट्रॅप रचलाय तो या ट्रॅपमध्ये असा काही अडकेल ना की मी मग मात्र आता सोडणार नाही. तू जे काही कारस्थानं करतेस ती मला कळत नाही असं नाहीये. अगं या सगळ्यामध्ये आता जे काही कारस्थानं तुला करायची आहेत ते तू कर, या घराच्या विरुद्ध जे करायचं ते कर, पण माझ्या घराला तुझ्यासारख्या नागिणीच्या ह्याच्यातून वाचवणं हे माझं कर्तव्य आहे. ऐश्वर्या म्हणते, तू मला असं बोलू शकत नाहीयेस, मी काहीही केलेलं नाहीये, तू माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करू शकत नाहीयेस. यावरती जानकी म्हणते, आरोप नाही, मी हे आरोप सिद्ध सुद्धा करेन आणि त्यावेळेला त्यावेळेला फरफटत तुला या घराच्या बाहेर नाही काढलं ना तर नाव नाही सांगणार जानकी रणदिवे. असं म्हणत जानकीने ऐश्वर्याला चांगलीच धमकी दिलेली असते. ऐश्वर्या गडबडते पण थोड्याच वेळासाठी ती विचार करते, करू दे या जानकीला जे काही करायचं असेल ते करू दे, पण या सगळ्यामध्ये मी आता गप्प बसणार नाहीये. जानकीला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. मग आता जानकी आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती मग आता इथला आता सांगायला लागतो ऋषिकेश की जानकी, जे काही घडलं ना ते चुकीचं घडलं, ज्या पद्धतीने घडलं ते पण चुकीचं घडलं, पण शरू आपली बहीण आहे ग, तिला आपण असं रस्त्यावरती नाही टाकू शकत. काहीही झालं तरी शर्वरी या सगळ्यामध्ये आता आपली आहे आणि तिला या सगळ्यामध्ये जर का आपण अशा पद्धतीने वागवलं तर ते खूप चुकीचं ठरणार आहे. म्हणजे मालतीताई चुक चिडल्यात तिच्यावरती, पण आपण त्यांना समजवलं पाहिजे. जानकी म्हणते तुम्ही काही काळजी करू नका, ओवीचा बड्डे आहे की नाही उद्या आपल्या, तर आपण काहीतरी असं प्लॅन करूया की ज्याच्यामुळे मालतीताईंचा राग पण निघून जाईल आणि शरूताई पुन्हा एकदा हसत्या खेळत्या होतील. मग आता इकडे ओवीच्या बड्डेला खूप मोठं प्लॅनिंग ठरतं आणि ओवीच्या बड्डेचं आमंत्रण देण्यासाठी जानकी आणि इकडे ओवी हे आता मालतीकडे येतात. मालतीकडे आल्यावरती तिची गावाला जाण्याची तयारी चालू असते. ऋषिकेश तिकडे येतो आणि आता तिला या आमंत्रण बड्डेचं द्यायला निघतो. ऐश्वर्याला कळतं की इकडे ओवीच्या बड्डेचं खूप मोठं प्लॅन केलंय. मग ऐश्वर्या विचार करते, कर जानकी कर, तुला जे काही ओवीच्या बड्डेचं प्लॅनिंग करायचं ते कर, पण ओवीचा बड्डे मी सेलिब्रेट होऊ देणार नाही. आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष. आता नक्की ऐश्वर्या काय करणार येणाऱ्या भागातच कळेल.